Telhara ते Malegaon या रस्त्यावरील संथगतीने सुरू असलेल्या कामामुळे आणि वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे संतप्त नागरिकांनी रस्त्यावरील खड्ड्यात बसून आंदोलन केलं. तब्बल पाच तास वाहतूक ठप्प राहिली. अखेर लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. Telhara Malegaon रस्त्यावरील अपुरं आणि संथगतीने सुरू असलेलं बांधकाम आता नागरिकांच्या संतापाचं कारण ठरलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून रस्ता खोदून ठेवण्यात आला असून काम अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे दुचाकी स्वारांसह वाहन चालकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यावर झालेल्या अपघातात एका युवकाचा मृत्यू झाल्यानंतर नागरिकांनी एक नोव्हेंबर रोजी खड्ड्यात बसून रास्ता रोको आंदोलन छेडलं. सकाळपासून दुपारपर्यंत जवळपास पाच तास हा रस्ता ठप्प राहिला. वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या आणि प्रवाशांना तासन तास उन्हात थांबावं लागलं. आंदोलनकर्त्यांनी रस्त्याचं काम तातडीने पूर्ण करावं, गतिरोधक बसवावेत आणि अपघातग्रस्त युवकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशा मागण्या केल्या. शेवटी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपकार्यकारी अभियंत्यांनी लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र आंदोलनाला विलंबाने प्रतिसाद देण्यात आल्याने नागरिक आणि वाहन चालकांनी संताप व्यक्त केला. प्रशासनाने आता तरी या रस्त्याचं काम युद्धपातळीवर पूर्ण करावं अशी अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.